शेतकरी बंधूंनो, कपाशी लागवड करिता त्या ठिकाणी सरी पाडण्याचं काम आपल्या शेतामध्ये जे आहे ते त्या ठिकाणी चालू आहे आणि खूप चांगले फायदे त्या ठिकाणी सरीचे आपल्याला कपाशी या पिकामध्ये पाहायला मिळतात. बरेचसे शेतकरी सरी काकर सुद्धा पाडतात, जे की तिफनचे काकर असतात त्यांनी काकर काढतात, परंतु जास्त जर पाऊस झाला तर त्या काकरं जे आहे ते नुकसान देऊ शकतात. आता सरीचा फायदा या ठिकाणी असा आहे, आपली जी कपाशीची सरकी आहे, बियाणं आहे, ते त्या ठिकाणी या काठावर लागतो आणि कितीही मुसळधार पाऊस जर आला तर संपूर्ण पाणी या सरीच्या सहाय्याने त्या ठिकाणी आपल्या शेताच्या बाहेर जे आहे ते निघून जाते आणि आपलं कपाशीचं बियाणं जे आहे ते तशा तसंच त्या ठिकाणी लागते. म्हणून हा खूप जबरदस्त फायदा त्या ठिकाणी आपल्या सरीमध्ये जे आहे तो पाहायला मिळते. आता हे जे आपण अंतर पाहिलं हे चार फुटाचं अंतर आहे, म्हणजे दोन जे तासं असतील त्या तासामधलं जे अंतर आपण घेतलं ते चार फूट घेतलं, म्हणजे चार बाय दीड या फुटावर आपण कपाशीची लागवड जे आहे ते त्या ठिकाणी करणार आणि त्याच्यासमोर त्या ठिकाणी कपाशीची म्हणजे सरकी लागवड सुद्धा त्या ठिकाणी चालू आहे. आणि चार बाय दीडवर जो आपण अंतरा घेतलेला आहे यामध्ये खूप जबरदस्त पद्धतीने खूप सारे हजारो शेतकरी जे अंतरा वापरत जे आहे ते त्या ठिकाणी करतात. म्हणजे कपाशी दाटणी सुद्धा आपली होत नाही आणि चांगलं नंतर आपले जे आंतरमशागत आपण करतो डवरणी वखरणी त्याला सुद्धा सोयीस्कर जे आहे ते त्या ठिकाणी हे अंतर जे आहे ते होते. आपण सरीच्या फायदे जर आपण त्या ठिकाणी समोर पाहिलेच, परंतु कपाशी आपल्या काठावरती कशा प्रकारे लागते आणि याच्यामधून पाणी कशा पद्धतीने निघते ते सुद्धा आपण पाहू शकता. म्हणजे कितीही जर जोराचं पाणी नंतर आलं तर सरकीला त्याने हा खूप जबरदस्त फायदा त्या ठिकाणी या सरी पाडण्याचा जो आहे तो आहे. म्हणून थोडासा आपला उशीर होईल, थोडासा खर्च जरी आपला सरी पाडत आला, परंतु सरी पाडूनच शक्यतो आपल्या भागात जर जास्त पाऊस होत असेल तर सरी पाडूनच आपण त्या ठिकाणी कापसाची पेरणी किंवा कापसाचं बियाणं जे आहे ते लागवड करा, कारण बियाणं खूप महाग आहे आणि जे पाहिजे ते बियाणं सुद्धा यावर्षी आपल्याला भेटून नाही राहिलं.